ठेवू दे, कुत्रं काही करत नाही. धर, ठीक आहे, धर.
नाग जर असला नाही.
मगच प्रॉब्लेम. तुमचं नाव काय भैया?
संदीप पाटील.
संदीप पाटील म्हणत राहणार अलकोड.
अलकुडी.
हे अलकोडच आहे?
होय, अलकुडी.
हे अलकोड हद्द आहे काय?
ही हद्द हरली त्या. ही आता ही रान बोरगाव मध्ये ही.
हाय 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 हाय.
आणि पलीकडचा बिन बांध बोरगाव मध्ये.
चला.
आणि हे आम्ही बरोबर ह्याच्यात हरले हद्द.
हरले हद्दीत.
पण सगळं ही अलकुडला.
पोरांनो, तुम्हाला ओळखलं नाही कुठला आहे? साप कोणत्या जातीचा आहे? सर्दीचं मन त्या शेंगावर असेल. चित चित त्या शेंगावर आहे. मी ओळखलंय ग.
सापावर नाही काय?
हा, सापावर नाही, शेंगावर. आणि ती पुरगी आणि तिच्या पुढे येईल घेऊन उभारल्या.
ते पुरगीच्या घरात घालायचं.
हा, खातीस का आधी शेंगा आणि मग साप धरतेस बाळा? खा खा आधी खा. पाण्याच्या टाकीत भैया रडकुंडीला जीवाला.
काय आहे ती?
दिसला का?
आणि जा बाळा खालनं तिकडं जा, तिथनं जाऊ नको, लांबनं जा.
इथनं धरू काय?
नाही जात, धर दिला, धर, खाली पडेल.
संदीप भाऊ, धरा त्यांना.
हात द्या इकडे नुसतं.
ओ, हात द्या.
द्या ढकलून, जाऊन दे.
आज कुठल्या बंगल्यात धरलेलं?
त्या खाल्ल्या.
हे पांढरे होय.
हा.
मला बी धरा. सोडू का?
ही आमचं.
तुमचा आहे काय तो? तो बंगला नाही, तिथं खाली त्या तो तिकडच्या बाजूला.
ट्रक देऊ का? जरा सरा. आणि ते धरून जरा बघलं सर.
आणि शेंगा खायच्या आहेत, आण लवकर. हा.
उभं हे.
मग पळाल्या त्या.
आज चालले वाटतो, घेऊन गेले पळत.
काय आहे?
धामण आहे.
धामी नाही.
वाटतं की आतमध्ये काहीतरी खात असेल.
असं.
त्यामुळे एवढा म्हणजे असं.
निवांत खात होता आणि यांची नजर कुणाची गेली तिथं तुमची?
ट्रक देऊ?
नाही, आणि तिला वड रे भैयावर.
काय काय होते?
ए धरा, साखळी करा.
नव्हे, काय आहे हो?
10 मिनिट.
धामण आहे.
मग ते वेगळंच वाटाल काय?
काय वाटतंय?
ती काय अडकून बसले वाटतं.
काय खायला कोणास ठाऊक.
धामीनच आहे ना?
धामणच आहे.
धामी नाही काय?
पट्टी वेगळं दिसते.
वाटतंय तसं भैया, नाही.
ते ना.
तुमच्याकडे नाही गोनस?
नाही नाही, इथं होतं.
आहे की.
कुंदर सोडला असणार.
हा.
हा, मला कळतंय.
मोठा होता ते.
पण हाय, पिल्ली पण फिरते तो रस्त्याला.
म्हणून तुम्हाला बोललो, बाकी काय नाही.
नाही, गोनसच्या भीतीमुळे बोलवलं तुम्ही बरं.
काय आहे धामी?
सोडूया मग. हा हा.
ओढ लागा जरा पुरगीला मग आमच्या.
नाही धरतो त्यांनी.
ओढू लागा.
ओढू लागा की होता.
नाही बाबा, मी काय मला लय भ्या वाटत्या.
माझी इस्टेट तुमच्या नावावर नाही धरणार.
अरे इकडे ये रे.
इकडे गेलंय वर.
कुठं लावू?
कशाला गेलं इकडे मारायला?
त्यानं काय धरलंय का काय हो?
आमचं तेच काम आहे.
आला.
काय खाल्लंय?
भ्यायला लागले.
सोडू नका, सोडू नका, सोडू नका.
त्यांनी पण भ्यायला लागले.
अडकल्यामुळे नाही.
तू वर जा बाळा, मी धर ढकलतो, जा. तू वर जा पहिली मग.
हात द्या.
हे सरा सरा.
मी हात द्या कोणतरी.
चला संदीप भाऊ द्या.
मला हात द्या ना.
मला धरा तुम्ही.
हा, तकडं वडा.
हे बाई, माझा पाय कुठं चढवताय तुम्ही?
हा.
थांबा फक्त, थांबा तुम्ही सरा.
ए, थांब थांब श्रद्धा.
जरा धरू काय, मदत करू काय?
हा, आता करा.
धरू काय हो?
धर ग, धरा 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 वहिनी, काय करत नाही, धरा तुम्ही.
कुठे ये पोरी, उठ बाई.
चावत नाही काय?
आपल्यामुळंच लय चिडले.
चावते ती.
हो.
धामण आहे, विषारी नाही हा. उलट इथं राहिलेला चांगला.
होय.
हा.
तुमचं विषारी साप आलेलं खाऊन टाकतोय.
येत नाही, खातोय हा.
जसे की आपण शेजारला दिदी चांगली माणसं राहून दे म्हणतोय, तसा आहे हा.
उड्या काय म्हणाले ते?
आई.
बिनविषारी साप आहे हा, काय नाही फायदा.
बिनविषारी साप आहे धामण.
अरे होयच की खरं, पण फरफट होती माणसाची.
राहू दे, नको न्या.
हा ना इकडं.
विषार नाग येत नाही.
उलट हा विषारी येत नाही. हा साप असला की खातोय त्याची अंडी पिल्ली. हा बिनविषारी साप आहे.
नको न्या.
तो गोन साप जो म्हणताय विषारी साप, त्यांचा हा रक्षण करतोय मळ्यामध्ये आपल्या.
माऊली हॉटेलमध्ये नाग होत.
शेरडो म्हणून जरा हे बघू.
नाही, शेरडोनचं कोणतर पोरग एक नवीन धरतंय.
संदीप चावत नाही म्हणते, चावत नाही ना हो?
जरा केव्हा मधनं.
नाही हो दीदी, धरा म्हटलं तर माझ्या श्रद्धा
तो काय हे
तुम्ही थांबा.
धरा. नाही येत नाही तुमच्याकडे, अजिबात भिवू नको भैया, धर. अरे ते चाव म्हटलं तर चावत नाही, वर बघ.
की.
आणि वाटतंय ते.
चिकार झालं, वळवळ लागली खाली.
दिवशी काय?
बस आहे अण्णा.
नाही रेत वाटतंय तसं. नाही हो, ते वाटतंय लोकांच्या शेतकऱ्यांच्या भीती आहेत आणि आमचं काम आहे त्या दूर करणं.
हो, ह्यांच्या पण असं ते म्हणाले.
नाही अहो दीदी, मी सांगतो, माझ्यावर विश्वास ठेवा. हा, लहान भावासारखं आहे मी, धरा तुम्ही, तुमच्या केसाला धक्का लागून देईन कमी.
मला सांगायला काय आमचं माझ.
विषारी साप दे.
तुम्ही जवळ थांबा.
हा धरा तुम्ही, इथं धरा सांगतो.
कुठं धरू?
हा, इथं धरा, धरा हो.
हो धरा, मी तुमचा व्हिडिओ करतो.
तरी उड्या वर येत नसतोय तो चावायला, तो फक्त उड्या मारल्यावानी करतोय तुम्हाला पण कळलं. तुम्ही धरा एकट्या बाजूला, वडा त्याला वर धरायचं, खाली खेळतोय ना पायासंग, तो चावत नाही.
तुम्हाला सोडतो व्हिडिओ.
चाव म्हटलं तर हाला भीती निघली तुमची. खरं सांगा मला, धामण साप तुम्ही म्हणताय
चालेल.
ए, मागं बिन असं साईडला धरून काढ.
तसा आहे का? मित्रांनो, ही म्हस शेंगा खात बसल्या सर्दी. ह्या दिदीचं अभिनंदन, तिनं धाडसानं माझ्यावर विश्वास ठेवला सगळ्यांनी. या मामाने काही धरला नाही टी शर्टवाल्या, आणि संदीप भैया किंवा ही मुलं यांना लक्षात आलं की हा धामण शेतकऱ्याचा मित्र आहे, याच्यापासून कोणालाही धोका नाही.
असे चला आपण दोघं धरायचं. माझ्याजवळ उभा राहा. मी धरते.
आणि प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणीही साप धरायचं नाही.
मी धरते की तुम्ही धरा. ओ मी धरतोय, आमचे मिस्टर आहेत, उभा राहा म्हणजे फोटो देतो.
तुमचे मिस्टर मालकी नाही तुमचे, मग नको.
होय.
दोघात एक धाडशी आहे, अभिनंदन.
अहो मी धरला तर साईडला उभा राहून फोटो काढतात की.
दोघात तुम्ही धरलं बस, नको नको नको, तुम्ही आहे म्हटल्यावर संपलं ना हो. आणि हा सुंदर साप जिथं पकडलाय मित्रांनो, भीतीपोटी संदीप भैया तुम्ही बोलवलं आम्हाला, आम्ही आलो. गोनस साप असेल वाटलं तर विषारी नाग असेल तो बाहेर सोडता येईल. पण या सर्वांचं मनापासून शतश अभिनंदन आणि सर्दीचं पण अभिनंदन. शेंगा मिळलेल्या आहेत तिला. साप कोण सोडून दे, सोडून देल का ते? सोडा सोडा सोडा, आता जाऊन चला.
विठ्ठला भगवंता पांडुरंगा, बघा किती सुंदर हा पर्यावरणातला अन्न साखळीतला घटक आहे आणि तो किती सुंदर गेला. आणि दीदी, तुम्हाला अनुभव सांगा. काही नाही, तुम्ही साधी भारताची नागरिक आहे. मला सांगा, लोकांना साप ओळखणं गरजेचं आहे. विषारी आणि बिनविषारी असला साप जरी मोठा एखाद्या बाईला चावला तर आपल्या देशात बायका मरतेत भीतीनं.
भीतीनं मरते.
भीतीनं. नाग, मन्यार, गोनस, फुरसे हे चार साप ओळखले की कुणालाही सापापासून अजिबात धोका नाहीये.
धोका नाही.
आलं लक्षात? आणि तुमचं नाव काय दीदी पूर्ण?
रुपाली अधिक पाटील.
रुपाली अधिक अधिक पाटील.
पाटील.
या बिचारीचं अभिनंदन. माहेर कोणता आहे?
कौलापूर.
कौलापूर. आडनाव?
पाटील.
पवार पाटील ना? म्हणजे माझ्या भावकीतलीच आहे हे. तुम्ही माझ्या भावकीतलं आहे, मी पण पवार पाटील आहे. कौलापूरचे पाहुणे पै होत नाहीत. आणि ह्या बिचारीचं आमच्याच रक्तातलं आहे, तिचं अभिनंदन. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.